चला राम राम मंडळी, तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो सर्व मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर चला, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चल मित्रांनो, फायनली बघू शकता तुम्ही गहू किती मस्त आला भावांनो. तुम्ही बघितलं असं भावांनो आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये की आपला गहू जेव्हा हिरवागार होता, काय वाळला नव्हता, काय नव्हता, तेव्हा त्या व्हिडिओला मित्रांनो आपल्या ब्लॉगला तुम्ही लय सपोर्ट दिला, लय प्रेम दिलं आणि त्याला यूज पण लय खास गेले. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही मामा आणि काका आले आणि भावांनो, फायनली गहू गहू कसा आला नक्की सांगा राव. बघू शकता तुम्ही भावांनो, गव्हाची क्वालिटी कसं काय, उंबी कसं काय, हाईट कसं काय भावांनो. हा हा हा, वाटा वाटा बसलेला आहे भावांनो, नुसतं वाटा. सोपं नाही माय, सोपं नाही, लय मेहनत आहे, सोपं नाही. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला शेतकऱ्याचा गहू? तर मित्रांनो, चला लवकरच तुम्ही आपल्या चॅनलवर जा आणि Laxman Ithape यूट्यूब चॅनलला मी जस्ट आता एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे रोबोटचा. तर काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? तर हे हा जो गहू आहे काय रोबोटना काढा पाहिजे का हार्वेस्टरना? तर भावांनो, ते तुम्ही चायनाचा व्हिडिओ बघितला असेल माझा रोबोटचा, तर तो रोबोटचा व्हिडिओचं काय खरं नाही भावांनो. याला लागतं आपलं हार्वेस्टर. हार्वेस्टरनं असं मस्त 90 ना 1800-1900 रुपये एकर भावांनो. खास करून मस्त एवढं पैसे देऊन लगेच गहू मोकळाच. व्हिडिओ आवडत लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.